नमस्कार, तर आज आपण बनवतोय पाटवडी किंवा थापवडीची रेसिपी, जी पितृपक्षात आवर्जून बनवल्या जाते आणि कुणालाही सहज जमेल इतकी सोपी पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. बऱ्याच वेळेस बेसनाच्या गुठळ्या होतात, त्यामुळे ही रेसिपी अवघड वाटते. तर अतिशय सोप्या पद्धतीने एकदम प्लेन आणि एकसारख्या पाटवड्या तयार होतात, आतूनही एकदम मऊसूत होतात. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे काही मिस नाही होणार. चला मग पाटवडी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि बेसन पीठ शक्यतो चाळूनच घ्यायचं. तर आता याच वाटीने आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी एक वाटी पाणी घेतलं आहे आणि ते थोडं थोडं करत आता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर बेसनाच्या गुठळ्या होऊ नये म्हणून आपण थोडं थोडं करत असं मिक्स करत जायचं. तर एकसारखं प्लेन बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी एक वाटी पाणी घालून हे गुठळ्या मोडून घेते आहे आणि त्यानंतर अर्धी वाटी पाणी आपण नंतर घालणार आहोत. तर एक वाटी बेसनला आपण टोटल 1.5 वाटी पाणी इथे घालून घेतलं आहे. तर तुम्ही ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं आहे त्याच वाटीने आपल्याला यामध्ये 1.5 वाटी पाणी घालायचं. तर पातळ असं आपण हे पीठ सुरुवातीलाच भिजवून घ्यायचं, म्हणजे कढईमध्ये याच्या अजिबात गुठळ्या होत नाहीत. तर छान पीठ मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठही घातलं आहे आणि 1 टीस्पून हळदसुद्धा यामध्येच घालून घेतली आहे. तर यामध्येच आपल्याला घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. अशी ही हळद पिठामध्येच घालून घेतली की वड्यांचा रंगही छान येतो आणि एकसारख्या वड्या आपल्या दिसतात. तर हे मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही बघत असाल इतकं पातळ आपलं बॅटर आहे. एक वाटी बेसन पिठाला आपल्याला फक्त इथे 1.5 वाटीच पाणी घालायचं आहे, नंतर आपल्याला पाण्याची गरज पडणार नाहीये. तर आता हे साईडला ठेवू आणि एक ठेचा बनवून घेऊ. तर इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलं आहे. तर 1 चमचा जिरं घालून घ्यायचं. नंतर यामध्ये 1 टीस्पून मी ओवा घालून घेतला आहे. तर लसूण किंवा आलं तुम्ही खात नसाल पितृपक्षात तर नाही घातलं तरी चालतं. आणि शेवटी कोथिंबीर घालून याचं छान वाटण तयार करून घेऊ. तर पाणी यामध्ये अजिबात घालायचं नाही. तर आता आपलं पीठही भिजवून झालं आहे आणि ठेचाही तयार करून झाला आहे. तर आपण ज्या ताटामध्ये पाटवडी थापायची त्या ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे सुरुवातीलाच लावून ठेवायचं, म्हणजे पाटवडी आपल्याला लगेच गरम गरम यामध्ये थापता येते. तर इथे मी गॅसवर एक पॅन ठेवून किंवा कढई ठेवून त्यामध्ये 3 चमचे तेल घालून घेतलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर 1 छोटा चमचा मी मोहरी घातली आहे आणि चिमूटभर हिंगसुद्धा यामध्ये घालायचा. तर जिरं आपण सुरुवातीलाच घातलं आहे, त्यामुळे आता घातलं नाही तरी चालेल.
आणि थोडंसं मोहरी तडकल्यानंतर यामध्ये आपण तयार करून ठेवलेला ठेचा घालून घ्यायचा. तर आता 1-2 मिनिट आपल्याला याचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, म्हणजे हे खाली लागणार नाही आणि हे खूप लवकर परतून होतं. तर 1-2 मिनिटानंतर यामध्ये आपण तयार केलेलं पीठ घालून घ्यायचं. तर असं थोडं थोडं करत घालायचं आणि एखाद्या विस्करच्या मदतीने हलवत जायचं, म्हणजे याच्या गुठळ्याही होत नाही आणि पीठ छान मिक्स होत जातं. तर सर्व पीठ ओतून घेतल्यानंतर यामध्ये मी असं विस्करने एकजीव करून घेते आहे आणि फ्लेम एकदम लो ठेवायची, हळूहळू ते घट्ट व्हायला लागतं. तर असं एकत्र करत जायचं. तर तुम्ही बघत असाल थोडं घट्ट होतं आहे. तर आता मी स्पॅच्युलाच्या मदतीने किंवा उलटण्याच्या मदतीने याच्या गाठी मोडत जायच्या. तर पातळ पीठ असल्यामुळे गाठी व्हायला खूप वेळ लागतो, त्याच्या आतच आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आणि जसं जसं मिक्स करत जातो तसं हे घट्ट व्हायला लागतं. तुम्ही बघत असाल बऱ्यापैकी हे पीठ घट्ट होत जातं. तर हे पीठ आपण सुरुवातीलाच बऱ्यापैकी पातळ करून घेतलं होतं, त्यामुळे अजिबात यामध्ये गुठळ्या होत नाही. तर 1-2 मिनिट असं झाकण ठेवून आपण हे वाफवून घ्यायचं आणि मध्ये मध्ये असं हलवून घ्यायचं. तर परत एकदा मी झाकण ठेवून 2 मिनिट हे वाफवून घेते आहे. तर वाफवत असताना मध्ये मध्ये चेक करत जायचं, म्हणजे पीठ आपलं खाली लागणार नाही. तर जवळपास मी 4 ते 5 मिनिट हे छान वाफवून घेतलं आहे. तुम्ही बघत असाल बऱ्यापैकी हा गोळा घट्ट झाला आहे आणि आपलं पीठही छान वाफवलं गेलं आहे. तर खाताना ते कच्चेपणा त्याचा जाणवणार नाही, त्यामुळे आपल्याला हे छान वाफवणं गरजेचं आहे. तर असं घट्ट गोळा झाल्यानंतर आणि असं कढईतून सुटल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि लगेच तेल लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर गरम असतानाच आपल्याला हे थापायचं आहे. जसं थंड होतं तसं हे घट्ट व्हायला लागतं, त्यामुळे आपल्याला थापता येत नाही. तर सुरुवातीलाच तुम्ही एखाद्या वाटीला तेल लावून किंवा असं स्पॅच्युलाच्या मदतीने पसरवून घ्यायचं आणि हे थापून घ्यायचं. तर गरम असतानाच हे पीठ पसरवलं जातं आणि छान थापता येतं, त्यामुळे हे लगेच करायचं. तर कोमट असताना यावर मी थोडीशी कोथिंबीर आणि थोडा सुक्या खोबऱ्याचा किस घालून घेतला आहे. हवं तर तुम्ही तीळ किंवा ओल्या खोबऱ्याचाही किस याला लावू शकता. तर हे सुरुवातीलाच थापून घ्यायचं, म्हणजे हे नंतर सुटत नाही. तर असं चमच्याने दाबून घ्यायचं, म्हणजे वड्या कट केल्यानंतरही हे निघत नाही. तर आता हे 10 मिनिटासाठी असंच थंड होण्यासाठी ठेवायचं आणि त्यानंतर वड्या याच्या पाडून घ्यायच्या.
तर बऱ्यापैकी थंड झालं आहे, तर लगेच आपण याच्या वड्या पाडून घेऊ. तर आपण सुरुवातीलाच पाण्यामध्ये पीठ भिजवून घेतलं होतं, त्यामुळे याच्या अजिबात गुठळ्या होत नाही आणि एकसारखं आपलं पीठ तयार होतं. तर वड्याही आपल्या एकसारख्या छान तयार होतात. जर तुम्ही गरम पाण्यामध्ये पीठ घातलं तर त्याच्या फार गुठळ्या होतात आणि ते मोडणंही शक्य होत नाही आणि पीठही खाली जास्त लागतं. तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, एकदम बर्फीसारख्या आपल्या वड्या तयार होतात आणि अगदी 10 मिनिटात होता, अजिबात याच्या गुठळ्या न होता न बिघडता ह्या वड्या तयार होतात. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवल्या तर अगदी अशाच वड्या तुम्ही बनवू शकाल, इतक्या सोप्या पद्धतीने हे तयार होतं. तर इथे मी सर्व वड्या काढून घेतल्या आहे. एकदम छान आपल्या वड्या तयार झाल्या आहे. एक मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, आतून एकदम छान मऊ तयार होतात. नक्की एकदा या पद्धतीने बनवून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला थोडी हेल्पफुल वाटली तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.